आहे. साईबाबांच्या निर्वाण दिनाची राष्ट्रीय कॅलेंडरमध्ये नोंद व्हावी यासाठी हे mahamanthan करण्यात येणार आहे. delhi येथील siddhapeeth कार्यालयाच्या वतीनं याचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये sai baba sansthan पदाधिकारी आणि साईभक्त सहभागी होतील. याचबरोबर osaan khetrapal या साईभक्त आणि सिने अभिनेत्याच्या लिखित 2000 पूर्वीची shirdi आणि झालेला बदल या पुस्तकाचं प्रकाशनही करण्यात येणार आहे. या कार्यक्रमामध्ये आजी माजी खासदारांना देखील निमंत्रित करण्यात आलं आहे. दरम्यान शिर्डीतील महामंथनाविषयी अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी.
निश्चितच जर पाहिलं तर साईबाबांना केवळ राज्यच देशच नव्हे तर परदेशातून देखील भाविक मोठ्या संख्येने येतात. साईबाबा हे आता आंतरराष्ट्रीय देवस्थान ठरलं असून येणाऱ्या साई भक्तांमधून अनेकदा वेगवेगळ्या पद्धतीच्या मागण्या होतात व sai baba sansthan त्यासाठी प्रयत्नशील देखील असते. त्या दृष्टीने आज shirdi येथे एका हॉटेलमध्ये delhi येथील जी साईबाबांची भक्त असणाऱ्यांची संस्था आहे त्या संस्थेच्या वतीनं एक विचार मंथनाचं आयोजन करण्यात आलंय आणि या विचार मंथनात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे साईबाबांचा जो महानिर्वाण दिन आहे, म्हणजे दसऱ्याच्या दिवशी साईबाबा महानिर्वाण झाले होते 15 ऑक्टोबर, ही तारीख भारतीय राष्ट्रीय जो सरकारी कॅलेंडर आहे, दिनदर्शिका आहे, त्या कॅलेंडरमध्ये या तारखेचा समावेश व्हावा ही प्रमुख मागणी घेऊन या बैठकीत हे mahamanthan होणार आहे. या बैठकीसाठी delhi येथील साई भक्त शिसोदिया यांच्यासह शिर्डीचे आजी माजी खासदार असतील, shirdi ग्रामस्थ असतील आणि delhi येथील हे साई भक्त परिवार हे एकत्रित येणार असून या बैठकीतच osaan khetrapal हे जे सिने अभिनेते यांनी 2000 पूर्वीची shirdi आणि 2000 नंतरची shirdi यावर आधारित लिहिलेल्या पुस्तकाचं प्रकाशन देखील होणार आहे. त्यामुळे साईबाबांची महती, साईबाबांचं महत्त्व आज दूरवर पसरलं असून या साईबाबांच्या महानिर्वाण दिनाचा जी तारीख आहे त्या तारखेचा समावेश सरकारी राष्ट्रीय कॅलेंडरमध्ये व्हावा ही प्रमुख मागणी घेऊन आज शिर्डीत हे विचारमंथन होईल. त्यामुळे या बैठकीत नेमका काय निर्णय होतो आणि या बाबतीत सरकार पुढे काय करणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.